काय म्हटले? काय कॅरेट चालू आहे आज? सातशे रुपये फायनल. सातशे रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती बाबा?
राधिका राधिका
राधिका व्हेरायटी. परवडतं का सातशे रुपये ना? परवडतं. काही फायदा झाला का नाही?
अजून काही नाही होईल बाबा,
आता शिक चालू झालं. सातशे रुपये कॅरेट. ठीक आहे.
सर त्यांनी काय त्याच्या समोर काय भाव त्याच्यात तिसरा चक्कर आहे.
किती? साडेचारशे का?
साडेचारशे चार रुपये.
हां, साडेचारशे रुपये कॅरेट, दहा किलो माल.
साडेचार रुपये.
ठीक.
काय करू बांधू का?
चारशे रुपये आपलं, चारशे रुपये, साडेतीनशे राहणार.
साडेतीनशेला किती? पाच किलो का?
पाच किलो.
साडेतीनशेला पाच किलो माल, शेवगा शेंगा.
दररोज मी काल काय भाव काल होता का तुम्ही? काल तोच भाव, आज तो. लोक दीडशे किती आहे? आम सव्वाशे रुपये, एकशे वीस दिलाय. काय सांगा तुम्हाला? नाही शंभर ती कवा एकशे दहा नाही देऊ राहिले.
एकशे वीस रुपये कॅरेट. एकशे वीस. दादा किती नग आहे ते?
हा हे पस्तीस चाळीस इकडे बा, एक एक सारखा माल आहे ते पस्तीस चाळीस बा.
किती ना? पस्तीस चाळीस. ओ, कधी दिली ब्रोकली?
दोनशे रुपये दिले दादा.
किती फायनल काय भाव विकली? फायनल काय भाव विकली?
काय काय दोनशे ना दिले, पाचच राहिले.
फायनल काय भाव विकली? दोनशे रुपये कॅरेट ब्रोकली, दहा नग. कोबी हो?
कसा कोबी? कसा
एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये कॅरेट.
काय भाव रे भाऊ?
ओ, काय भाव दिला घेवडा? काय भाव विकला?
साडेतीन
साडेतीनशे रुपये कॅरेट घेवडा. दादा
किती ते आहे ते आहे.
काय भाव विकताय?
ते हे पाय.
किती मामा?
अडीचशे रुपये.
जिडं मी घ्यायला गेले का तिडं तुम्ही वाटते पाय.
अरे यार,
दोनशे.
दो दोनशे रुपये कॅरेट. फायनल काय भाव विकला? काय भाव विकला?
चारशे रुपये.
चारशे रुपये कॅरेट कारले.
काय भाव विकताय आज? तीनशे रुपये कॅरेट. अरे मान ना, तीनशे रुपये कॅरेट, वीस किलो माल. लिलावात पण तोच भाव आहे, साडेपाचशे ना? अच्छा अच्छा, साडेपाचशे रुपये कॅरेट, तेरा किलो माल, तेरा किलो वजन, साडेपाचशे रुपये कॅरेट. हां दादा,
तीनशे दोनशे
तीनशे रुपये ओझं,
एक नंबर आहे तो, त्याचा तीनशे ते तीनशे दोनशे.
दोनशे रुपये ओझं.